नमस्कार, व्हेज कीर्ती किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्यात सोपी रेसिपी बनवणार आहोत. झटपट तयार होते आणि सर्वांना आवडतेही. लहान मुलं असोत किंवा मोठी माणसं असोत, उन्हाळ्याच्या दिवसात अगदी सर्वांच्याच आवडती अशी ही रेसिपी आहे. चला तर आज बनवणार आहोत आपण मिक्स फ्रूट कस्टर्ड. यामध्ये दूध आहे, फळं आहेत, अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. चला, इथे एका कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध फुल फॅट आहे, त्यामुळं खूप वेळ जास्त उकळायची गरज नाही किंवा आटवायची गरज नाही. अगदी दोन तीन तीन मिनिट दूध उकळत ठेवायचं. अशा प्रकारे हे दूध गरम करून झालेलं आहे, उकळून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि यामध्ये आता दुधावरची साय आहे ती घालणार आहे. नाही घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते, पण इथं आहे तर मी चव चांगली येण्यासाठी त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे साय टाकल्यानंतर ती साय सगळी दुधामध्ये एकत्र करून घ्यायची आणि गॅस मंद करून ठेवायचा. दुसऱ्या बाजूला आपण या ठिकाणी कस्टर्ड पावडरचा घोळ तयार करून घेणार आहोत. अर्धा लिटर दुधासाठी साधारण दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारची, कोणत्याही ब्रँडची कस्टर्ड पावडर घेतली तरी चालते. या मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून दूध शक्यतो थंड घ्यायचं किंवा थोडंसं कोमट घेतलं तरी चालते. आता इथे ही स्लरी तयार झालेली आहे. गॅस अगदी मंदच ठेवलेला होता, त्यामुळे दूध जास्त उकळत नाही. अगदी कमी गॅसवरती यामध्ये केसर टाकून घेतलेलं आहे. केसर टाकल्यास थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर आपण यामध्ये कस्टर्ड पावडरचा घोळ घालून घेणार आहोत. आता हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकताना गॅस मंदच अस असायला पाहिजे, नाहीतर या मिश्रणाच्या लगेच तळाला चिटकून गुठळ्या होतात. आणि हेच हे मिश्रण सतत हलवत राहायचं एक ते दोन मिनिट आणि यानंतर साखर घालून घ्यायची आणि हे मिश्रण एकत्र करून गॅस बंद करून ठेवायचा. आता हे या दुधावरती साय येऊ नये म्हणून हे मिश्रण थंड होईपर्यंत सतत हलवत राहायचं. आता हे गॅस बंद केलेलं आहे आणि हे मिश्रण साईडला उतरून ठेवूयात. आणि हे यावरती साय येऊ नये म्हणून या मिश्रणाला सतत हलवत राहायचे. आणि आपण दुसरीकडे सगळी फळं जेवढी घरात आहेत तेवढी फळं आपण फळं कट करून घेतलेली आहेत. यामध्ये ॲपल आहे, अंगूर आहे, डाळिंब आहे आणि मी यामध्ये किवी आणि ड्रॅगन फ्रूट पण टाकलेलं आहे. शक्यतो यामध्ये आंबट फळं घालायची नाहीत, जसे की संत्री, मोसंबी, पायनॅपल. त्यामुळं दुधामध्ये जर फळं जास्त वेळ राहिली तर दूध फाटण्याची शक्यता असते. तर या फळांमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण एकत्र केल्यानंतर हे दहा ते पंधरा मिनिट फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर हे खायला तयार होईल. आता हे मिश्रण सगळं तयार झालेलं आहे. यावरती आपण आणखी डेकोरेशनसाठी वरून डाळिंब टाकलेले आहेत. काजू बदामचे कापही टाकले तरी चालते. तिथे काजू बदामचे काप टाकलेले आहेत आणि ही स्ट्रॉबेरी कट करून ठेवलेली आहे, ती पण इथे डेकोरेशनसाठी मी वापरणार आहे. चल चला तर तयार झालेलं आहे आपलं फ्रूट कस्टर्ड. हे एक तासाभरासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि आता फ्रीजमध्ये काढल्यानंतर हे असं हे थंडगार झालेलं फ्रूट कस्टर्ड आपण खाण्यासाठी तयार आहे. आणि आता हे वाटीमध्ये काढून घेऊयात. उन्हाळ्याच्या दिवसात खूप थकवा जाणवतो, त्यावेळी मिक्स फ्रूट कस्टर्ड हे भरपूर फायद्याचं ठरतं, कारण यामध्ये भरपूर फळं आहेत, दूध आहे, भरपूर एनर्जी मिळते. नक्की करून बघा बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.